दोन सराईत सोनसाखी चोरट्यांना बेड्या ठोकण्यात चितळसर मानपाडा पोलिसांना यश मिळाले आहे आशिष कल्याण सिंग व अमित कुमार राकेश सिंग अशी अटक केलेल्या दो दोघांची नावे आहेत या चोरट्याकडून पोलिसांनी अकरा गुन्ह्याची उकल केली असून त्यांच्याकडून आठ लाख चौपन्न हजार रुपये किमतीचे एकशे बावीस ग्रॅम सोन्याचे दागिने व दोन मोटरसायकल असा एकूण दहा लाख चौदा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय तीस जून रोजी चितळसर मानपडा पोलीस ठाण्यात सोनसाखळी चोरीचा गुन्हा दाखल झाला होता या प्रकरणी पोलिसांनी सीसीटीव्हीच्या माध्यमातून तपास करून आशीष सिंग आणि अमित सिंग यांना अटक केली त्यांचा एक साथीदार रोहित उर्फ विशाल हा फरार असून त्याचा शोध चालू आहे चित्रसरच्या हद्दीमध्ये आणि ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या इतर पोलिसांच्या हद्दीमध्ये महिलांचे करायची बाजीने मंगळचित्र असेल असे सोडून नेण्याचे दाखवले होते त्या अनुषंगाने सर्व अधिकारी सांगळे आणि त्यांची टीम त्यांनी तंत्रधान गोपनीय माहितीच्या आधारे त्याचबरोबर तिच्या तांत्रिक विश्लेषण करून या गुन्ह्यामधील संस्थित आरोपी आशिष सिंग आणि अनुत सिंग याला अटक केली आहे त्या अटकेमध्ये सिद्धश्वर कापूरबावडी कासार नवपाडा खडकपाडा त्याचबरोबर मुंबईतील गोरेगाव पोलीस स्टेशन असे एकूण अकरा गुन्हे उघडकीस आलेले आहेत त्या अनुषंगाने जवळपास आठपर्यंत दहा लाख चौदा हजाराचा मुद्यमान आ, या गुन्ह्यामध्ये जप्त करण्यात आलेला आहे आणि एक जो पाहिजे आरोपी आहे रोहित उर्फ विशाल देखील करण्याचे प्रयत्न करत आहेत अटक आरोप राहणारे उत्तर प्रदेश आग्रा येथील आहेत आणि या ठिकाणी त्यांचे काही नातेवाईक वर्तवनायक हद्दीमध्ये सावरकर नगर येथे राहण्यात आहेत त्या ठिकाणी ते दोन ते तीन महिन्यासाठी येतात आणि मोटरसायकलवर फिरून दोन आरोपी महिलांचे जे सर्व दागिने आहेत ते जबरीने चोरून नेण्याचे प्रयत्न चोरून नेण्याचे गुन्हे करतात सध्या ठाणे पोलीस मध्ये एकूण अकरा गुन्हे उघडकीस आलेले आहेत आणि चित्रसे पोलिसांनी जो गुन्हा दाखल होता त्या गुन्ह्याच्या तपासामध्ये इतर गुन्ह्यांची उकल झालेली आहे आणि त्या पुढील तपासणी करत आहे